नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची नवीन एक अपडेट आपण घेऊन आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नऊ वर्षामध्ये राज्यात पोलीस भरतीला मुहूर्त मिळणार आहे. तेरा हजार जागा भरणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा जी काय निवडणूकपूर्वी विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेपूर्वी घोषणा होणार आहे. तर दरवर्षी सहा हजार पदे रिक्त होतात. तर राज्यात पोलीस दलात दोन लाख कॉन्स्टेबल आहेत. त्यात दरवर्षी अडीच ते तीन टक्के पोलीस सेवानिवृत्त होतात. एक हजार पोलिसांची पदोन्नती होते, तर काही सेवा स्वेच्छा निवृत्ती घेतात, काहींचा अपघात आजारपणामुळे मृत्यू होतो. तर दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो सहा हजार पोलिसांची पदे रिक्त होतात अशी माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चांगली संधी तुमच्यासाठी आलेली आहे की पोलीस भरती ही लवकरात लवकर होणार आहे. जी डिसेंबरमध्ये विद्यार्थी मित्रांनो घोषणा होणार होती, परंतु विद्यार्थी मित्रांनो ही जानेवारीमध्ये घोषणा होईल असं वाटतंय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तयारीला लागा. ओके, चांगली संधी आहे. सकाळ वृत्तसेवेमध्ये ही बातमी आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तेरा हजार पदांची पोलीस भरती होणार आहे. त्या दृष्टीने गृह विभागाने नियोजन सुरू केलेले आहे. ओके, नवप्रविष्टांचे प्रशिक्षण मार्च अखेर संपेल. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लोकसभेची आचारसंहिता जाहीर होण्या अगोदर पोलीस भरतीची घोषणा होऊ शकते अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. राज्याची लोकसंख्या वाढलेली आहे. पोलीस ठाणे आणि पोलिसांचे मनुष्यबळ विद्यार्थी मित्रांनो तेवढेच लागते. तर विद्यार्थी मित्रांनो त्यामुळं भरती ही शंभर टक्के निघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळं आप तुम्हाला काय करायचं आहे, तयारीला लागायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लाससुद्धा कोल्हापूरमध्ये आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून. ओके, लेखीची शंभर टक्के हमी देणार क्लास आहे. ओके, आत्तापासून तयारी लागा विद्यार्थी मित्रांनो. ग्राउंडची आणि लेखीची सगळ्यात महत्त्वाची तयारी तुमची झाली पाहिजे. तीन चार महिने विद्यार्थी मित्रांनो तुमच्या हातामध्ये आहेत. ओके, तर व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.